महाराष्ट्रात ZP निवडणुकांवर पुन्हा एकदा टांगती तलवार दिसते. सुप्रीम कोर्टाने निवडणुकीला स्थगिती तर दिली नाही, पण अंतिम निर्णय जानेवारीत देणार असल्यानं संपूर्ण प्रक्रियेभोवती ताण वाढलाय. कारण जर आधी निवडणुका झाल्या तर रद्द होतील का, हा मोठा प्रश्न सगळ्यांच्या डोक्यात आहे. राज्य सरकारने कोर्टात कबूल केलं की 17 जिल्हा परिषदांनी 50% आरक्षणाच्या मर्यादा ओलांडली आहे आणि इथेच निवडणूक आयोगाची चिंता वाढली. कोर्टाचा निकाल येण्याआधी जर सर्व जिल्ह्यांमध्ये निवडणूक घेतली तर नंतर त्या रद्द होण्याचा धोका उभा आहे. म्हणूनच आता ZP निवडणुका दोन टप्प्यात घेण्याचा प्लॅन समोर आलाय. पहिल्या टप्प्यात त्या जिल्ह्यांमध्ये मतदान होणार जिथं आरक्षणाची मर्यादा ओलांडलेली नाही. म्हणजे इथल्या निवडणुकांवर कोर्टाचा निर्णय सरळ परिणाम करणार नाही. हे मतदान डिसेंबर अखेर किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात होऊ शकतं. पण मुख्य गुंता आहे उरलेल्या 17 जिल्हा परिषदांचा. यांच्या आरक्षणावर कोर्टात सुनावणी आहे. त्यामुळे दुसरा टप्पा 21 जानेवारी नंतर होण्याची शक्यता बोलली जाते. कोर्टाचा अंतिम निर्णय काय येतो त्यावरच या जिल्ह्यांच्या निवडणुकीचं भविष्य ठरेल. एकूणच राज्यातील राजकारण पुन्हा अनिश्चिततेच्या टप्प्यावर आलंय. निवडणूक आयोगावर प्रचंड दबाव आहे. पक्ष रणनीती बदलतायत आणि मतदार मात्र गोंधळलेले आहेत. तुम्हाला काय वाटतं, दोन टप्प्यात निवडणुका घेणं योग्य आहे की अयोग्य? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.